आज आम्ही आलो आहोत या सुंदर ठिकाणी जिथे भरपूर पक्षी, हिरवीगार झाडी आहेत. या वनात इवा पहिल्यांदा या निसर्गाचा असा सर्व अनुभव घेणार आहे. चला तर मग सुरू करू आजच्या ह्या व्लॉगला. कर्नाळा बर्ड लाईफ सँक्च्युरीमध्ये व्हिजिट करण्यासाठी तर ही आपली शॉर्ट ट्रिप राहील. तर ही शॉर्ट ट्रिप असल्यामुळे आम्ही थोड्या इवासाठी आम्ही खाऊ आणि वॉटर बॉटल वगैरे पॅकिंग करून घेतलं आणि आपण पुढच्या वाटचालीला आम्ही निघालो. जर तुम्ही पनवेलकडून जात असाल तर कर्नाळा बर्ड सेंचुरी ही गोवा महामार्गावर डावीकडे स्थित आहे. माकडांची टोळी दिसली. त्या माकडांच्या टोळीमध्ये एक माकडीन आपल्या बा बाळाला कशी सांभाळत होती हे आपल्याला पाहायला भेटलं. तर इवानी इतक्या जवळून या माकडांना पाहिलं, तिचा हा वेगळाच अनुभव होता. या सँक्च्युरीमध्ये भरपूर सारखे ट्रेकिंग ट्रेल्स आहेत. ट्रॅकिंग प्रेमींसाठी ही खूप छान ठिकाण आहे. जरा पुढे गेलात की तुम्हाला हे डावीकडे असं हे गार्डन दिसून येईल. चढाव काढलं की उजवीकडे तुम्हाला असे हे पिंजरे दिसून येईल, ज्या पिंजऱ्यांमध्ये भरपूर सारखे पक्षी ठेवलेले आहेत आणि त्यांचा आनंद तुम्ही घेऊ शकता.
मग आम्ही परतीच्या वाटचालीस निघताना इवाला गार्डनमध्ये जरा खेळण्यासाठी घेऊन गेलो आणि मग तिथं थोडा एन्जॉय करून आपण आपल्या पुढच्या वाटचालीला निघालो. KarnalaFort आम्ही दुरूनच पाहिला आणि तिकडूनच आपण त्याचा आनंद घेतला, कारण इवाला घेऊन जाणं ते शक्य नव्हतं, कारण तो ट्रेक पाच ते दहा किलोमीटर आहे. अशा ह्या खूप साऱ्या निसर्गाच्या आठवणी घेऊन आम्ही आमची परतीचा प्रवासाला निघालो. जर तुम्ही पण या जागेला व्हिजिट केला असेल या करणार असाल तर तुमचा अनुभव कमेंटद्वारे आम्हाला नक्की कळवा.